नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. पाहू शकतात अ, आमच्या गावामध्ये कसा पाऊस सुरू आहे. अ, तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा कसे तळे साचलेले आहे दारात. तर आज आपल्या आजीबाई पण आलेले आहे. हे बघा, आजीबाईने किती मोठं सामान भरून ठेवलं आहे पाण्याचं. हे बघा आजीबाईचं टिपाड, टिपाडात पण पाणी पडत आहे. ये देखो इधर आजीबाई हे. आपण आता आजीबाईच्या झोपडीत जाणार आहोत. पाहू शकतात आजीबाई नाशिकहून आलेले आहेत. आपल्याला न सांगता आजीबाई नाशिकला गेल्या होत्या. कधी आलात?
रती आली.
रात्री आलात वय. काय करतात?
बसले.
मेहंदीचे कोण पण आहेत आजीबाईकडे. बघा कुणाचं काय आणि कुणाचं काय. बघा आजीबाई मेहंदी पण लावत्यात.
अगं नाता नाताच्या लागलं तर आले तसेच राहिले.
हा का?
हं.
तुम्ही नव्हती काढली मेहंदी?
नाही काढी, तशीच राहिली.
हम्म. तर आजीबाईच्या घरची आज लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळं सगळा अंधारच अंधार आहे, पाहू शकतात. आणि आज वातावरण पण खूप खराब आहे, त्याच्यामुळं सगळीकडं असं अंधक अंधक पडलेलं आहे. ही गल्लीतून पाणी वाहत आहे, पाहू शकता. तिकडून नदी सुरू होते आमच्या दारातून आणि अशी अशी वाहत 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 खाली चाललेली आहे, पाहू शकतात. हे बघा कसं सम काय ते अं, डोंगरातून पाणी कसं खाली येतं तसं पाणी पडत आहे पत्र्यावरून आजीबाईच्या खाली. काय झालंय?
पाय दुखत
आजीबाई चलून चलून आजीबाईचे पाय लई दुखत आहेत म्हणून त्या पायाला झेंडूबाम लावित आहेत. हे छोटूस घर माझ्या कुणाचं, अम, हे घर कुणाचं आहे पलीकडलं? माझ्या अं, सास सासूबाईच्या सासूबाईचं हे, माझ्या आज्या आ- आजू सासऱ्याचं हे घर आहे, पाहू शकतात.
सासरे. आलं सासरे.
ते खूप पडलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. मी पण नाही बघितलं, तुम्ही पण बघा आता. घरात सगळे झाड झाड झालेले आहेत. छोटस घर आहे, पाहू शकतात. मा यहाँ पे तो बेंडकुल है, देखो कैसे टुकुर टुकुर देख रही है. घराची राखण करते वाटतंय ती. ती- तिचं घर आहे वाटतंय ते. आता सध्याला चला चला आपलं.
आणि हे आमच्या शेजारी आजीबाईचं घर आणि इकडं आमचं घर. आमचं घर तर तुम्हाला माहीतच आहे. झालं का तुमचं? हम्म, ठीक आहे. तर चला मग टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पाऊस गेल्यानंतर. थांबा थांबा, तुम्हाला मी रस्त्यावरचं पाणी दाखवते. बघा ते कसे छत्री घेऊन फिरत आहेत लोक. हे देखो कैसे जा रहा है पानी से. हे पाहू शकतात वाघ पाण्यात भिजत आहे. I mean वाघ नाही, त्या चित्रातला वाघ, भिंतीवरचा वाघ, भिंतीने भिंतीवर पाणी पडत आहे तर तो सुद्धा भिजत आहे. अशा प्रकारे ढग झालेले आहेत. कावळा एकटाच कसा बसलाय पाहू शकतात लिंबाच्या झाडावर, एकदम निवांत. त्याला पाऊस लागत नसेल का? त्याला पण पाऊस लागतो. गेला उडून, गेला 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 गेला. तुम्हाला लाजवतो वाटतोय तो, तुम्हाला बघून पळून गेला आपल्या फोनला बघून. I mean <laughs> तुम्हाला समजलंच असेल. तर चला मग bye bye, so good night. आता आपण पावसामुळे झोपा विश्रांती करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका. Bye bye.